पन्नास पन्नास साठ साठ शंभर शंभर वर्षापासून पेंडिंग जसे इश्यू पडलेले होते, सरकारकडून आपले प्रश्न काही सुटणार नाही. अनेक बिकट प्रश्न होते. मला इतकं समाधान लाभलं, जवळजवळ सगळे प्रोजेक्ट जे असे माझं स्वप्न होतं की लवकर व्हावे, ते सगळे प्रोजेक्ट आदरणीय शिंदे सरकारमध्ये आम्ही त्या दिवशी प्रतिसाद मला असं वाटलं की थोडा कमी झाला, राजकारणातून बाहेर निघून.
पारोळ्याचे विद्यमान आमदार चिमण आबा पाटील हे विद्यमान आमदार असताना या ठिकाणी पक्षाने त्यांना न तिकीट देता या ठिकाणी त्यांच्या मुलाला तिकीट देऊन एक नवीन नेतृत्वाला या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि प्रचारा प्रचाराच्या तोफा ह्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धडाताना या ठिकाणी दिसून येत आहेत. तत्पूर्वी काही क्षणांमध्ये या ठिकाणी सभा पार पडणार आहे. तत्पूर्वी विद्यमान जे आमदार आहेत चिमण आबा पाटील आपल्यासोबत आहे. आबा, खरं तर काय सांगाल, खरं तर आपल्याला पक्षाने तिकीट न देता या ठिकाणी मुलाला तिकीट देण्यात आले.
नाही, पक्षाने मुलाला तिकीट दिलं असं म्हणता येणार नाही. सर्वसंमतीने निर्णय झाला, सर्वसंमतीने. मलाही माहीत होतं सर्वसंमतीने निर्णय झाला. पक्षाची इच्छा होती, शिंदे साहेबांची जास्त इच्छा होती, श्रीकांत साहेबांची इच्छा होती, सगळ्यांचीच इच्छा होती. आणि एक माझं प्रिन्सिपल आहे जीवनामध्ये, प्रत्येक माणसाला आयुष्यात कुठे थांबावं हे समजायला पाहिजे.
ओके.
मी फार लहानपणापासून या तत्वावर पूर्णपणे माझा विश्वास आहे की कुठं थांबावं जीवनामध्ये हे प्रत्येक माणसाला कळायला पाहिजे. तो डिसिजन फार आवश्यक आहे. आणि मला माझ्या परीने मला वाटलं की आता आपण काही फार ॲक्टिव्ह पार्ट करून राजकारण तर सोडणार नाही मी, एक डायरेक्ट इलेक्शन वगैरे असं कमी करण्याचा प्रयत्न करतो.
ओके. खरं तर आबा, मतदानाला अवघे आठ दिवस उरलेले आहे, कशा प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय?
ते प्रतिसाद हा मला सगळ्याच नेहमीच चांगला असतो आणि मी तेही ठरवलेलं आहे. ज्या दिवशी प्रतिसाद मला असं वाटलं की थोडा कमी झाला, राजकारणातून बाहेर निघून. जोपर्यंत लोकांना नकोसं वाटत नाही तोपर्यंतच राजकारण करावं. नकोसं वाटायला लागलं की आपल्याला कळतं ते सगळं, काही आग्रह करण्यात मजा नाही. हां.
आबा, खरं तर मोठे मातब्बर या ठिकाणी विरोधात उभे टाकलेले आहेत, कशा पद्धतीने आव्हान पेलण्याचे पेलाल?
आणि हे आव्हान तर आयुष्यभर पेलत आलं, मातब्बरच राहतात आमच्या समोर, तथाकथित मातब्बर तेच राहतात. सगळे एकत्र आले, आम्ही एकटे होतो, दरवेळी इलेक्शन जिंकलो. आणि सगळ्या क्षेत्रातले सहकार असो काही असो प्रत्येक ठिकाणी, शेतकी संघ, मार्केट कमिटी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सगळे मातब्बर एकत्र होतात नेहमीप्रमाणे. आताही एकत्र झाले, हे विशेष नवल नाही त्याच्यात, नवीन पण नाही.
ओके आबा, खरं तर कुठले विजन, कुठले संकल्प घेऊन निवडणुकीला सामोरे गेला आहात?
विजन तर प्रत्येकाचं असतंच, परंतु याच्या ह्या आम्ही सामील झालो.
काय मग काय विचारलं तुम्ही?
अ, कुठले व्हिजन, कुठले संकल्प घेऊन आपण निवडणुकीला सामोरे गेले आहात?
नाही नाही संकल्प तर खूप आहेत, ते पूर्ण होत नव्हते. गत गत सरकारमध्ये ते पूर्ण होत नव्हते. थोडंसं सुस्ती होती, पटकन निर्णय होत नव्हते आणि आवश्यक काय निर्णय, कोणत्या निर्णयाला प्रायोरिटी द्यावी याच्या संदर्भात कन्फ्युजन होतं. त्यामुळे प्रत्येक जी आम्ही लोकांना आश्वासन दिलेली होती ती पूर्ण होतील का नाही याची शंका होती. मग आपण दिलेली लोकांना आश्वासनं जर आपण पूर्ण करू शकलो नाही तर त्या लोकप्रतिनिधीला सत्तेवर राहायचा अधिकार नसतो असं मला प्रामाणिकपणे वाटतं. म्हणून मला असं खात्री पटली की सरकारकडून आपले प्रश्न काही सुटणार नाही. अनेक बिकट प्रश्न होते, पन्नास पन्नास साठ साठ शंभर शंभर वर्षापासून पेंडिंग जसे इश्यू पडलेले होते, कोणी लक्ष देत नव्हतं, म्हणून हा निर्णय घेतला. आणि तुम्हाला मी सांगतो, मला इतकं समाधान लाभलं, जवळजवळ सगळे प्रोजेक्ट जे असे माझं स्वप्न होतं की लवकर व्हावे, ते सगळे प्रोजेक्ट आदरणीय शिंदे सरकारमध्ये आम्ही ते केले आणि आज त्या सगळ्या योजना कार्यान्वित आहेत. याच्यापेक्षा काय समाधान पाहिजे माणसाला?
ओके. खरं तर महाविकास आघाडीच्या अ, सरकारमध्ये आपण अडीच वर्ष आमदार होतात, त्यानंतर आपण बंड करत या ठिकाणी अ, शिंदे गटामध्ये सामाविक, कशा गोष्टीचं काही प- पश्चाताप काय एकंदरीत?
हे पश्चातापचा विषय नाही. निर्णय घेताना पूर्ण विचाराने त्याचा निर्णय घेतला तर पश्चाताप करायची वेळ येत नाही. आता लोकांचं भलं करणं याच्यात काय आहे? तुमच्या क्षमता नव्हती, होत नव्हतं. आमचं ते कर्तव्य ना लोकप्रतिनिधीचं, त्यांनी त्यांच्यासाठी त्याच कामासाठी आम्हाला पाठवलेलं असतं. पार्लमेंटमध्ये, असेंब्लीमध्ये याच कारणासाठी पाठवलेलं असतं ना. ते सी एम साहेबांचं पी एम.
ओके. तर अ, खरं तर हे होते अ, चिमण आबा पाटील. त्यांनी असं नमूद केलं आहे की अनेक वर्षांपासून या ठिकाणी विकास कामे हे रखडलेले असायचे, प्रस्तावित असायचे, मात्र विकास कामे होत नसल्यामुळे आम्हाला ते निर्णय घेत त्या ठिकाणी अ, अ, शिंदे गटामध्ये आम्हाला पक्षांतर करावं लागलं, अशा पद्धतीचा भावना या ठिकाणी त्यांनी the news किडाला व्यक्त केली आहे.
हा येतो साहेब. हा इथं इथं अजिबात नाही आली, ते गेलं म्हणजे जातोय ना.